नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुरी भाजी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. नेहमीच बनवतो आपण पिवळी बटाट्याची भाजी आणि पुरी, तर तशीच आहे अगदी साधी सोपी. फक्त आज मी पुऱ्या थोड्याशा वेगळ्या दाखवणार आहे. तर त्या पुऱ्या म्हणजे मेथी masala puri दाखवणार. अगदी साधी सोपी आणि खायला खूप छान लागते. नेहमीच आपण साध्या पुऱ्या खातो, तर एकदा तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. तर पहिले आपण पुरीचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलेले, पाव कप बारीक रवा, पाव कप बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये ओवा घालायचा, मस्त फ्लेवर येतो ओव्याचा. अर्धा चमचा ओवा हातावर चुरून घालायचा. त्यानंतर पाव चमचा हळद घातली. त्याच्यानंतर अर्धा चमचा छोटा लाल तिखट घालायचं. तिखट होत नाही पण कलर खूप छान येतो पुरीला, त्यासाठी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि पाव कप फक्त मेथीची भाजी, पानं फक्त घेतलेली ताज्या मेथीची आणि ती छान अशी बारीक चिरून घेतले. देठं घेऊ नका, फक्त पानं घ्या. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं 1 टेबलस्पून, त्यामुळे मस्त पुऱ्या खुसखुशीत होतात. आणि त्याच्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आणि हे पीठ आता भिजवून घ्यायचं. तर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं. पहिलं तेल टाकलं त्यामुळे आपण चमच्याने करूया. त्यानंतर तेल हे तेलाचं मोहन आहे ना, सगळे पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी लावून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पुरीचं पीठ आपण कसं एकदम घट्ट मळतो ना, त्याचप्रमाणे हे पीठ भिजवायचं आहे. जास्त सैलसर भिजवू नका. रवा असल्यामुळे ना खूप छान असं खुसखुशीत होतात आणि बेसनामुळे ना चवीला पण छान होतात त्या पुऱ्या आणि खुसखुशीत होतात. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. नेहमीच आपण साध्या पुऱ्या बनवतोच, काहीतरी अशा मेथीची मस्त सीझन चालू आहे, तुम्ही मेथीची भाजी अजून घातलात तरी चालेल. माझ्याकडे थोडीशी होती त्याच्यामुळे मी ते घातलेली आहे. तर खूप मस्त झालेले आहे मेथीच्या पुऱ्या, तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा, मी पीठ घट्ट मळून घेतलेलं आहे. आता तेल वगैरे काय लावायचं नाही आहे, असंच आपण असा झाकून ठेवणार आहोत एक 10-15 मिनटं. तोपर्यंत आपण बटाट्याची पटकन भाजी होते ती बनवूया. त्यासाठी मी 4 मोठे बटाटे असे उकडवून घेतलेत, त्याची सालं काढली आणि चौकोनी तुकडे करून घेतले. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ आपण सगळं बटाट्याला असं लावून घ्यायचं. तर असं बटाट्याला मीठ लावल्यामुळे काय होतं, असं व्यवस्थित सगळीकडे मीठ लागलं जातं. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक 1.5 इंच आलं घेतलं. आलं थोडं जास्त घ्यायचं, मस्त फ्लेवर येतो भाजीमध्ये. आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं या वाटणापुरतं मीठ घालूया, म्हणजे वाटण व्यवस्थित आहे ना वाटलं जाईल. आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं देखील घातलेली आहेत. तुम्हाला जर फोडणीत टाकायची असेल तर तुम्ही फोडणीत पण टाकू शकता, पण मी वाटणात टाकते. असं पण आहे ना, आपण कढीपत्त्याचे पानं काढून टाकतो.
त्यासाठी ते मी वाटण करून घेतलेलं आहे आणि गॅसवर मी कढई ठेवले. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालता, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे, त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. जिरे मोहरी छान मस्त तडतडून द्यायची, मस्त फोडणी बसली पाहिजे भाजीला, मग भाजीचा चव पण छान लागते. त्यानंतर अद्रक, लसूण, कढीपत्ता आणि मिरची जी आपण वाटून घेतलेली मिक्सरमध्ये, पाणी न टाकता वाटायची आणि जाडसरच वाटायची आणि हे टाकल्यानंतर छान असं कच्चा वास जाईपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर हे ना छान मस्त भाजी होते, अशी साधी सोपी आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर कांदा हवा असेल ना तर तुम्ही कांदा टाकू शकता, पण ही भाजी अशीच करून बघा, खूप मस्त लागते. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण हळद घालूया, पाव चमचा हळद. हळद पण थोडीशी परतून घेऊया तेलामध्येच. परतल्यानंतर याच्यामध्ये बटाटे घालायचे. बटाट्यांना मीठ लावलेलं आहे अगोदरच आपण, त्यामुळे आता मीठ वगैरे काही घालायचं नाही आहे. फक्त हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. भाजी व्यवस्थित छान अशी परतून घ्यायची. परतल्यामुळे भाजीची चव ना खूप छान लागते आणि सगळे मसाले जे आहेत ना ते व्यवस्थित बटाट्यांना लागले पाहिजेत. तर हे बटाटे मी चौकोनी तुकडे बघा केलेले. तुम्हाला थोडेसे अजून मॅश करायचे असेल तर तुम्ही स्पॅच्युलानेच असं मॅश करून घ्या, पण मी शक्यतो अशीच ठेवणार आहे ही भाजी, तर स्मॅश नाही करणार मी. जास्त बटाटे उकडवलेले नाही आहेत जास्त, म्हणून अशी वरतून अशी कोथिंबीर घालूया. मस्त ही आधी साधी सोपी आणि सुपर टेस्टी अशी बटाट्याची भाजी आपली रेडी आहे. खूप छान लागते ही भाजी. यांच्याबरोबर आपण नेहमी साध्या पुऱ्या बनवतो, आज आपण मस्त अशी masala puri बनवूया, म्हणजे मेथी masala puri. तर पीठ बघा छान भिजले. भाजी करून होईपर्यंत अगदी 10 मिनटं होतातच, तोपर्यंत भिजवायचं आणि लगेच पुऱ्या बनवायला यायचं. थोडासा तेलाचा हात लावून पुन्हा हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे बनवायचे, म्हणजे लाट्या बनवायच्या आणि ह्याच्या आता पुऱ्या लाटून घेणार आहोत आपण. तर आज मी पुरी लाटणार नाही आहे, तर तुम्हाला दाखवते मी कशी करणार. आज मी पुरीचं मशीन आहे त्यामध्येच करणार आहे, कारण की आज मी लाटणार नाही आहे, कारण की खूप घाई गडबडीमध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामुळे मी असं ह्याच्यामध्येच करते. जेव्हा मला खूप घाई असते ना तेव्हा मी ह्याचा वापर करते. फक्त थोडंसं 2 वेळा प्रेस करायचं आणि पुरी फिरवायची थोडीशी, म्हणजे एकसारखी अशी लाटली जाते. आणि पुरी एकसारखी लाटली ना की व्यवस्थित फुलली जाते ना, ते एक साईडला जाड एक साईडला पातळ जर केलं ना तर एक साईडलाच फुलते आणि एक साईडला नाही फुलत. अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. बघा चांगलं गरम झालेलं आहे. मी अगोदरच तेल गरम करत ठेवलेलं, म्हणजे पुरी करायला सुरू केली ना की तेल गरम करत ठेवायचं. तेल चांगलं तेवढ्या वेळात तापलं जातं आणि गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची. मंद गॅसवर कधी तळायचे नाहीत पुऱ्या, नाहीतर खूप तेलकट होतात आणि फुलत पण नाहीत. तर अशा प्रकारे एका साईडला तळली की दुसऱ्या साईडून लगेच काढून घ्यायची. सारखी अलटीपलटी करायची नाही पुरी, नाहीतर खूप ऑइली होते. त्याच्यामुळे एक साईडला झाली की थोडंसं प्रेस करायचं वरून आणि पटकन अशी काढून घ्यायची. अशा पद्धतीनेच आपण सगळ्या ह्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त पुऱ्या झालेल्या आहेत. चला मग पुरी भाजीचं ताट आपण रेडी करूया.
चला तर मस्त गरमागरम बटाट्याची भाजी आणि त्याबरोबर मस्त गरमागरम मेथी masala puri. अगदी साधी सोपी रेसिपी आहे बघा. नेहमीच आपण पुऱ्या बनवतो साध्या, तर कधीतरी अशा ह्या मेथी masala puri. आणि आता मेथीचा सीझन आहे तरी पण ह्याच्यामध्ये मी जास्त मेथी टाकलेली नाही आहे, मी थोडीशीच मेथी टाकलेली आहे. तर तुम्ही जास्त मेथी टाकून बनवलात तरी चालेल, पण ही भाजीवर खायची आहे म्हणून मी थोडीशीच मेथी घातली. आणि जर फक्त मेथी पुरी बनवतो तेव्हा थोडी जास्त मेथी घालायची, म्हणजे छान लागते. तर बघा मस्त टम्म फुगलेले आहेत, मस्त खुसखुशीत झालेले आहेत पुरी, अजिबात ऑइली नाही आहेत. ते बघा खूप छान झालेले पुरी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशी नाही खायची, यावरती मस्त असा कांदा टाकायचा, मस्त वरतून लिंबू पिळायचा, खूप खूप मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटणारच आहोत, तोपर्यंत बाय.